हाय यूट्यूब फॅमिली, तुम्हाला स्वागत आहे म्हणा यूट्यूब चॅनलवर. तर चला मग मी तुमले आज आहे ना मासासनी भाजी कशी बनावनी, चला मग मी तुमले आज देखाडी राहणार शे. तर चला मग मासा बनवत आपण. चला मग आता कढाई ठेलशे आणि तेल बी टाकी देलशे मी. मग चला मग आता मी आई टमाटर कापीस ठे देलशे, हिरवी मिरची ना मसाला शे, लसण अद्रक कुटीस मी यामा ठे देलशे. देखा आता आपण टमाटा आणि आई मसाला आपण टाकू कढाईमा. आता त्याला चांगलं मस्त फ्राय करी काढू. देखा टमाटा शिजत नाही तो लगून आपण त्यातले चांगलं फ्राय करी काढू. देखा चांगला टमाटा आणि उबडला मसाला टाकून चांगला मिक्स करू द्यावा ना, असा टमाटा चांगला शिजू द्यावा ना. देखा मस्त. आता आऊ तिखा मसाला मी ना काढी ठेलचे मसाला, हळद आणि लाल तिखट. आता चला मी टाकी देस चांगला ते एक जीव होईल चांगला. देखा चांगलं मिक्स होईल ना हे. आता मी शे ना त्यामा मासा सोडत. हे देखा चांगलं मस्त मासा तेल मा सोडी काढस. देखा या मासा मस्त चांगला तळी काढत आपण त्यातले, देखू शकतास तुम्ही. चला आता मग मीठ टाकी देस मी आणि चांगलं मिक्स करी काढू. देखा या मासा दोन मासा होतात त्या छोटा छोटा, त्यांना दोन दोन तुकडा कधीच नाही. डोकाना रसा आणि थोडं बाकीना फ्राय करी काढेल शेत मी आणि बाकीना रसा बनायला नशे. देखा येसन लिहिलेल शे मी डाळीस ना येसन. आता मी त्याला ना चांगलं <clears throat> पाणीवर कलाई काढ मी येसनले. आता मी ते पाणी शे ना या मासास मग सोडी देस. मासा मस्त फ्राय राहणार शेत, तुम्ही देखू शकतास. देखा मासासनी भाजी मस्त. आपण मीठ वगैरे बी टाकेल शे त्यामा, देखू शकतास. आपण थोडंसं पाणी टाकी देस. ते कोथिंबीर कापेशन तेल शे आई कोथिंबीर टाकी देस मी.
या रसावाला मासासले ना जास्ती कलाव कलाव नाही करा ना, ते मासा येतस ना छुट्टा पडी जातस. देखा मस्त भाजी हुई राहिनी शे. चांगली भाजी मस्त उकळली का आपली भाजी तयार. मग शे ना भाकर टाकाय राहिनी शे. आई पण देराणी भाकर टाकी राहिनी शे. देखा असं पीठ मसाडी राहिनी शे. हा ते भाकर टाकसूत आणि मासानी भाजी आणि भाकर बस एक नंबर. भाकर चांगली थापडाई राहिनी. देखा अशी दोन्ही हातच गाई मस्त मस्त भाकर हुई राहिनी शे गोल गिटिंग. चला मग तवा तपी जायल शे. मग आता भाकर टाकस तवावर. एक कडे मासान भाजी चांगली उकी जायल शे. देखा उकया मस्त शे भाजी. मग ते भाकर टाकी राहिनी शे. देखा असं पाणी लाईले ना भाकरले. आणि आमने भाकर मस्त तयार शे. देखा भाकर अशी उलटाई लेवानी. एक साइड चांगली भाकर शिजी जाईल शे. चला मग भाकर चांगली होई जाईल शे. देखा आणि आमनी भाकर मस्त. आणि या देखा मासासना तुकडा.
खानदेशमा आपली रसानी मासावाली भाजी आणि बाजरीनी भाकर एक नंबर. बस खाओ का बोटे चाटत रावाना.
आजी कशी बनली भाजी आजी?
हम्म, बारीक.
हम्म, खावा मग मस्त.
खानदेशमा आपली रसानी मासावाली भाजी आणि बाजरीनी भाकर एक नंबर. बस खाओ का बोटे चाटत रावाना. चला मग आमना व्हिडिओले लाईक करा, शेअर करा, कमेंट करा और सबस्क्राईब करा.
जय महाराष्ट्र, जय khandesh.
जय महाराष्ट्र, जय khandesh.